आता नामदेव मला वाटतं गोलंदाजी मार्कवरती येत आहे. सुशांतनं पहिलं षटक अप्रतिम टाकलं, त्याला कंटिन्यू का केलं नाही हा प्रश्न नक्कीच मोठा आहे, परंतु पाहूया केवळ आठ धावा त्यांनी पहिल्या षटकामध्ये खर्च केल्या होत्या. नामदेवला आमंत्रित केलं गेलंय. समोर आप्पा खुळे आहे. यावेळेस आप्पा खुळे चेंडू सीमारेषे बाहेर पळे, षटकार. डीजेंना विनंती आहे, आमचा आमचा चेअर बॉय आलेला आहे, आता नाचरे मोरा झालंच पाहिजे. दिवस मावळाच्या आधी मोर नाचलाच पाहिजे. हा चेंडू ऑन साईडला खेळला, आप्पा खुळे लगातार दोन षटकार, खणखणीत सहा धावा.
R J.
Ravi.
Thank you. आमच्या इकडे चेअर बॉय मागवायला लागत नाही, ते आपोआप येतात. आणि मोर जोरात नाचणार, मागाशी बक्षीस भेटलंय नाही का. ही गंमत आहे श्रीपूरच्या मैदानावरची. जाऊया मैदानाच्या आतमध्ये. सय्यद सय्यद साहेबांच्या ओ लगातार तिसरा आप्पा खुळे या स्पर्धेतली पहिली षटकार हॅट्रिक. सय्यद साहेबांच्या वतीनं षटकार हॅट्रिक साठी पाचशे रुपयांचं बक्षीस असणार आहे. थांबा, आता नंतर वाजवा.